सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर लवकरच आपल्या घरात गौरी गणपती हा सण साजरा होणार आहे. प्रत्येकजण आपल्या घरात गणपती बाप्पाची स्वागताची तयारी करायला लागले, गौरी गणपतीची तयारी करायला लागले. आता हरतालिकासुद्धा अगदी दोन दिवसावर शुक्रवार रोजी सहा सप्टेंबर शुक्रवार रोजी हरतालिका तृतीया आलेली आहे आणि दुसऱ्याच दिवशी शनिवार रोजी सात सप्टेंबर श्री गणेश चतुर्थी आहे आणि लगेच दोन दिवसांनी गौरी मातेचे आगमन सुद्धा आपल्या घराघरामध्ये होणार आहे. तर प्रत्येकाच्याच घरात गौरी गणपती एकत्र नसतात, काहींच्या घरी फक्त गणपती बाप्पाची स्थापना होते, तर काही घरांमध्ये गौर गणपतीसह गौरी मातेची सुद्धा पूजा केली जाते, सेवा केली जाते. तर हे गौरी गणपती सण, हरतालिका तृतीया या सणांना कोणते शुभ रंग, कोणत्या शुभ रंगाच्या साड्या आपण महिलांनी नेसायच्या आहे. आपण तर दिवसभरच कायम गाऊनमध्ये काम करत असतो, स्वतःकडं अजिबात लक्षसुद्धा नसतं. पण या सणवार असे असतात की स्वतःकडं बघण्याचा, नटण्या थटण्याचा थोडासा वेळ आपण स्वतःसाठी काढत असतो आणि चांगल्या चांगल्या रंगाच्या आपण साड्या घालत असतो. तर या हरतालिका, गौरी गणपती अशा शुभ रंगाच्या जर साड्या आपण नेसल्या, परिधान केल्या आणि बाप्पाची पूजा केली, गौरी मातेची पूजा केली, हरतालिका मातेची पूजा केली, शिवशंकरांची पूजा या छान रंगाच्या शुभ रंगाच्या साड्या घालून पूजा केली तर शंभर टक्के आपल्याला भरपूर आपल्याला त्या व्रताचं, पूजेचं फळ मिळणार आहे. तर यावर्षी गौरी गणपतीत हरतालिकेला आपण कोणत्या शुभ रंगाच्या साड्या घालायच्या तेच आज आपण ह्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये जरूर लिहा ओम गण गणपते नमः. तर यंदा हरतालिका सहा सप्टेंबरला आणि श्री गणेश चतुर्थी सात सप्टेंबर शुक्रवारी हरतालिका आणि शनिवारी गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे आणि पाठोपाठ दोन दिवसात गौरी मातेचं सुद्धा आगमन आपल्या घरात होणार आहे. तर या गौरी गणपती सणाला आपण ह्या सणावारालाच महिला आपण छान छान स साड्या नेसत असतो. आपल्या कपाटात तर भरपूर साड्या असतात, पण आपण कधी त्यांच्याकडं लक्ष देत नाही. वर्षभरात आपण या साड्या नेसायचं क म्हणजे चांगलं कारण असतं ते सणवार, हरतालिका, वटपौर्णिमा, हरतालिका, गौरी गणपती किंवा नवरात्र. नवरात्रीतसुद्धा आपण छान छान कलरच्या साड्या घालतो. तसंच दिवाळी, दसरा म्हणजे हे सणवारच असतात. श्रावणापासून हे सणवार चालू होतात. जेव्हा आपण म्हणजे आपण त्या साड्यांकडं कधी बघितलं पण नसेल त्या साड्यासुद्धा आपण काढतो आणि परिधान करतो. तर तुमच्याकडं नवीन साडी असेल किंवा जुनी असेल, फक्त ती वापरलेली नसेल, अशा साड्या आपल्याला गौरी गणपतीत घालायच्या आहे. आणि ज्या साड्या आपण मासिक धर्मात वापरल्या असेल, कुठं गेलो सुतक वगैरे लागलेलं असेल, अशा ठिकाणी गेलेलो असेल, त्या साड्या अजिबात वापरू नका पूजेमध्ये. तुम्ही नवीन साडी घेतली, आपण महिला वर्षातून दोन चार साड्या घेतल्या काही हरकत नाही. आणि हेच ते दिवस असतात पतिदेवांकडून साडी घेण्याचे, हेच ते दिवस असतात. तुम्ही नक्की साड्या खरेदी करा आणि घरात जर असतील नव्या कोऱ्या साड्या तर तुम्ही त्या जरी वापरल्या तरी काहीही हरकत नाही. तर पहिला रंग मेष रास असेल तुमची महिलांनो, तर मी म्हणेल आवर्जून लाल रंगाची साडी घाला. माता लक्ष्मीचा, पार्वती मातेचा लाल कलर खूप शुभ आहे. गणपती बाप्पाला लाल कलर कलर खूप आवडतो, लाल रंग खूप प्रिय आहे. म्हणून तुम्ही हरतालिकेची पूजा करत असाल, मेष रास असो किंवा बारा राशीच्या महिलांनी जरी लाल रंगाची साडी घातली, मी म्हणेल खूप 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 शुभ ठरणार आहे. म्हणून हरतालिकेची पूजा करताना, गणपती बाप्पाची पूजा करताना, गौरी गणपतीची पूजा करताना तुम्ही लाल रंगाची साडी घाला. तुमच्याकडे तीन चार लाल रंगाच्या असतील साड्या तर मी म्हणेल वापरून टाका ह्या हरतालिकेला, गणपती गणेश चतुर्थीला, गौरी गणपतीला. असा छान रंग आहे, शुभ रंग आहे, माता लक्ष्मीला प्रिय रंग आहे. आणि हरतालिका तृतीया या वर्षी स्व सुवर्ण गौरी व्रत हे या वर्षी शुक्रवारी सहा सप्टेंबर रोजी आलं आहे. महिलांनो, हा शुभ रंग लाल रंगाची साडी घाला आणि मग हरतालिकेची पूजा करा. बघा शंभर टक्के फळ मिळेल तुम्हाला. त्याचबरोबर गणपती बाप्पा या दिवशी सात तारखेला येणार, त्या दिवशी सुद्धा तुम्ही एखादी लाल रंगाची साडी घातली तरी पण खूप शुभ ठरणार आहे. तर आता दुसरा रंग तो म्हणजे पिवळा रंग. पिवळा रंग श्री हरी विष्णू प्रिय रंग आहे, माता लक्ष्मी प्रिय रंग आहे. तर आपण पिवळ्या रंगाची सुद्धा साडी तुमच्याकडे असेल तर तुम्ही ती नक्की साडी परिधान परिधान करा. आणि हरतालिका व्रतात पूजा करताना पिवळा रंग परिधान करून जर तुम्ही साडी घालून जर पूजा केली खूप शुभ ठरणार आहे. गणपती बाप्पाला घरात आपण घेणार तेव्हा सुद्धा बाप्पाचा औक्षण करताना, बाप्पाची पूजा करताना, सर्व पूजा करताना किंवा गौरी मातेची पूजा करताना तुम्ही पिवळ्या रंगाची साडी घातली खूप खूप शुभ ठरणार आहे. पिवळा रंग शुभतेचे प्रतीक आहे, प्रसन्नतेचे प्रतीक आहे, सुख सौभाग्याचं प्रतीक आहे. तर हा पिवळा रंग सुद्धा तुम्ही आनंदाने घाला. त्याचबरोबर आता हिरवा रंग, हिरवा रंग सुद्धा सुख सौभाग्याचं प्रतीक आहे, निसर्गाचा रंग आहे आणि निसर्गच आपल्याला सर्व काही देत असतं. या जगात आपल्याला जीवन सुद्धा निसर्गच देत असतो. तर या हिरव्या रंगाची साडी आणि हिरव्या रंगाच्या काचेच्या बांगड्या घालून जर तुम्ही हरतालिकेचं व्रत केलं, गणपती बाप्पाचं स्वागत केलं, गौरी गणपतीचं पूजन केलं तर अतिशय शुभ ठरणार आहे. म्हणजे तुम्हाला कळालंच असेल, लाल रंग, पिवळा रंग, हिरवा रंग, त्याचबरोबर नारंगी रंग उगवत्या सूर्याचा अगदी शुभ रंग आहे. त्या रंगाची साडीसुद्धा तुम्ही घालू शकता. मोरपिशी कलरची साडी असेल, मी म्हणेल आवर्जून घाला. श्रीहरी विष्णू जिथं प्रसन्न असतात त्या घरातच माता लक्ष्मी आनंदाने वास करते. या चार पाच कलरच्या साड्या मी म्हणेल आठ आठवणीने घाला, आवर्जून घाला. नसतील तर घेऊन या. हेच ते दिवस असतात पतिदेवांचा थोडासा खिसा खाली करण्याचे, तर नक्की घेऊन या. आणि असतील तुमच्या कपाटात आणि तुम्ही ठेवून दिले असतील घड्या घालून तर नक्की काढा. आणि तुम्ही ब्लाऊज वगैरे आजकाल तर बाजारात इतके छान छान ब्लाऊज मिळतात, तेच ब्लाऊज नसेल वापरायचं तुम्हाला नवीन ब्लाऊज आणा आणि बघा तुमच्या साडीची एकदम तऱ्हाच वेगळी होऊन जाईल, इतकी छान दिसेल तुम्हाला. वेगळं ब्लाऊज घेऊन या किंवा शिवलं तुम्ही तरीही चालेल, पण थोडं वेगळं जर शिवलं, तेच ब्लाऊज तुम्हाला वापरायचं नसेल, जुनं असेल तर तुम्ही नवीन ब्लाऊज आणि तीच साडी जरी घातली तर तुमची नवी कोरी साडी वाटेल, तुम्ही ओळखूसुद्धा शकणार नाही की हीच ती साडी होती. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही जुन्या साड्यासुद्धा म्हणजे न धुतलेल्या कोऱ्या साड्या तुमच्या कपाटात कधीच्या ठेवल्या असतील त्यासुद्धा तुम्ही अशा पद्धतीने काढू शकतात. आपण नेहमीच गाऊनवर वगैरे राहतो, आपण स्वतःकडे लक्ष देत नाही, पण या सणावाराला नक्की स्वतःकडे लक्ष द्या आणि छान छान या रंगाच्या खूप शुभ ठरतील या रंगाच्या साड्या नक्की घाला. हरतालिकेला घाला, गणपती बाप्पा विराजमान होणार आपल्या घरात त्या दिवशी घाला. गौरी गणपतीचा सण आहे आता अनंत चतुर्दशीपर्यंत सतरा तारखेपर्यंत सतरा सप्टेंबरपर्यंत हो आहे नाही त्या सगळ्या साड्या काढा आणि या छान छान कलरच्या साड्या छान अशा वापरून टाका. बघा किती छान, इतकं तुम्हालाच प्रसन्न वाटेल की आपण किती छान दिसतोय. आपण कधीच स्वतःकडे लक्षच देत नाही, पण हेच ते दिवस असतात. तुमचे पतिदेवसुद्धा खुश होतील, तुमचे मुलंसुद्धा तुम्हाला बघून खुश होतील. छान नटून थटून पूजन करा आणि हे दहा दिवस गौरी गणपतीचे हे दिवस, हरतालिकेचा दिवस आनंदाने आपल्याला सण साजरा करायचा आहे, पूजा आनंदाने करायची आहे. आणि आपण जर तो शुभ रंगाची साडी घालून जर आपण पूजा केली तर तो आनंदाला उधाणच येतं. म्हणून या शुभ रंगाच्या साड्या नक्की घाला. आणि काचेच्या बांगड्या जुन्या जरी असतील, मी म्हणल डझनभर बांगड्या घेऊन या, सुख सौभाग्याचं प्रतीक आहे. हिरव्या रंगाच्या आणा, लाल रंगाच्या आणा, पिवळ्या रंगाच्या आणा, पण हिरव्या रंगाच्या आणल्या तर खूप शुभ ठरेल. काचेच्या बांगड्यांना हरतालिकेला, गौरी गणपतीत खूप खूप महत्त्व असतं. आपण देवी आईला सुद्धा हिरवा चुडा घालतो, तर हिरव्या रंगाच्या किंवा लाल पिवळ्या रंगाच्या तुम्हाला जो कलर आवडत असेल महिलांनो, काचेच्या बांगड्या डझनभर घेऊन या. बांगड्या घेताना एक दोन बांगड्या जास्तीच्या घ्या, मग आपल्या पतिदेवांना सुख, ऐश्वर आणि आरोग्य लाभतं, दीर्घायुष्य लाभतं. म्हणून कधी पण काचेच्या बांगड्या घेताना एक ते दोन बांगड्या जास्तीच्या घ्यायच्या आणि उजव्या हातात घाला किंवा डाव्या हातात एक बांगडी आपण जास्तीची घालायची आहे. म्हणजे तुम्ही सहा एका हातात घातल्या तर एका हातात सात बांगड्या तुम्हाला घालायच्या आहे. यामुळे पतिदेवांना दीर्घायुष्य लाभतं आणि जे काही संकट येतात ते टळून जातात. म्हणून एक बांगडी कधी पण काचेची बांगडी एक जास्तीची घालायची. आधीच्या बांगड्या असतील काढून टाका, मासिक पाळीत वगैरे वापरल्या असतील आणि हरतालिका, गणेश उत्सव यात नवीन काचेच्या बांगड्या घ्यायच्या आहे. त्याचबरोबर तुमची मुलगी असेल, लग्नायोग्य मुलगी असेल आणि ती पहिल्यांदाच हरतालिका व्रत करत असेल तर महिलांनो तिला हजारची, पाचशेची, सातशेची म्हणजे तुम्हाला जेवढं परवडेल ना तिला एक तरी साडी घेऊन द्या. या छोट्या मोठ्या गोष्टीतून खूप मोठा आनंद मिळत असतो. चुकूनसुद्धा काळा रंग, ग्रे रंग, पांढरा रंग, अगदी का डार्क निळा रंग या रंगाच्या साड्या चुकूनसुद्धा या दिवशी घालू नका. गौरी गणपतीत पण ह्या रंगाच्या घालू नका. लाल, पिवळा, निळा, हिरवा या रंगाच्या तुम्ही साड्या घालायच्या आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करून शेअर करा. चॅनल.